नमस्कार, आपण बोधेगावच्या बाजारमध्ये आलो आहोत. हे बघा बैल. पाहुणे, किती सांगितली याची किंमत? 1 लाख. दे घ्यायला काही फिक्स 90,000.
190,000.
पाहुणे ज्याला शेतकरी मित्रांनो, पाहुणे याची या इकडे या ना.
41.
यांची 41. बघा शेतकरी मित्रांनो, हे बैल बघा किती दातीत पाहुणे?
6 6.
सहा सहा दाती बैल आहेत. 1,40,000 रुपये त्यांनी किंमत सांगितली. त्यात काही कमी जास्त होईल का?
21 काय?
हा, 21 पर्यंत फायनल होईल. पाहुणे, हे सांगायला 1,30,000 रुपये याची किंमत.
31.
पण किती दाती आहेत? हा, हे जुळलेले बैल आहेत. त्याची कमी जास्त किती होईल?
25.
चालेल, 1,25,000 पर्यंत होतील हे. हे बघा शेतकरी मित्रांनो, याचे पाहुणे हे सुट्टा आहे की एकच?
70,000 रुपये.
हा, याचे 70,000 रुपये किंमत सांगितली. कमी जास्त काही 65 पर्यंत होऊन जाईल.
65ला.
या इकडं. पाहुणे, याची
140.
1 लाख रुपये, 1,40,000 रुपये सांगितली.
दाती
1 लाख
कोणी बघितली ती
30 पर्यंत होऊन जाईल. पाहुणे, याची 1,80,000 रुपये किंमत.
180.
बैल बघून घ्या बरं का, एकदम भारी येतं असे का. किती दाती ते?
हे धुळे ते.
जुळलेले आहेत, म्हणजे एकदम भारी. टायरला चालला जोगे, टायरला एकदम म्हणजे किती टनाला चालले असते बरं तरी पण?
हा टायर. 4 टन.
4 टनाला एकदम भारी. शेवट किती होते?
160.
1.60. हे बघा एकदम भारी असे बैल आहे ते. याचे पाहुणे 1,70,000 रुपये.
170.
सांगायला काही फिक्स 1.5 लाख रुपये होण्याची.
फिक्स 1.5 लाख.
आणि हे सेपरेट सेपरेट आहेत का तुम्ही?
सुट्टा 50,000 रुपयाला गाली.
बरं बरं बरं, चालेल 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 चालेल. चला शेतकरी मित्रांनो, आपण बघून घेऊ. हे बैल सगळे सगळे पाहिले दाखवले, यांची किंमत पण सांगितली आहे. यांचा आपण आता गाव आणि मोबाईल नंबर घेऊ.
बोधेगाव 70.
बघा बघा, बोधेगावचे आहेत. नाव
सुभाष अकोलकर.
सतीश सुभाष सुभाष अकोलकर.
नाही, सुभाष अकोलकर.
यांचा मोबाईल नंबर घेऊ आपण.
70 57 57 98 88.
70 57 57 98 88. बघा, ह्या नंबरवर संपर्क करा. कोणताही बैल पटल्यास ह्या नंबरला कॉल करा. धन्यवाद.